मिरज तालुक्यातील कवठेपिरान ते दुधगाव जाणाऱ्या रोडवर आपल्या दिशेने निघालेल्या स्कूल बसला समोरून चुकीच्या दिशेने येऊन भरधाव दुचाकी धडकली आणि या अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झालेला असून दोनही वाहनांचे पन्नास हजारांचं नुकसान झालंय. सदरचा अपघात हा शुक्रवार दिनांक सात मार्च रोजी दुपारी पावणे तीन वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी स्कूल बस चालक युसुफ हसन मुजावर वयवर्ष एकावन्न राहणार कवठेपिरान यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी दुचाकीस्वार जखमी सतीश बाबासाहेब चव्हाण राहणार कवठेपिरान याच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की युसुफ मुजावर हे आपल्या कुटुंबियांसह कवठेपिरान येथे राहत असून ते स्कूल बस चालक आहेत. गुरुवारी पावणे तीन वाजण्याच्या सुमारास मुजावर हे त्यांच्या ताब्यातील स्कूल बस क्रमांक एम एच बारा सी टी नऊ तीनशे ही कवठेपिरानमधून दुधगावकडे घेऊन निघाले होते आणि मुजावर हे त्यांच्या बाजूने बस चालवत होते. मुजावर हे त्यांच्या बाजूने बस चालवत घेऊन जात असताना वडगावे वस्तीजवळ संशयित दुचाकीस्वार सतीश चव्हाण हा त्याच्या ताब्यातील मोपेड दुचाकी क्रमांक एम एच दहा ई एम बावन्न छप्पन्न ही भरधाव वेगात घेऊन आला. मुजावर यांच्या बाजूने येऊन स्कूल बसच्या समोर दुचाकीने जोराची धडक दिली. या अपघातात चव्हाण हा गंभीर जखमी झाला आणि या अपघातात दोनही वाहनांचे पन्नास हजारांचे नुकसान झाले. अपघातानंतर जखमी चव्हाण याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणी चालक मुजावर यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.